रामगिरी नावाचा महाराज राहणारा स सराला, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर यांनी औरंगा औरंगाबाद येथे वैजापूर तालुका येथे त्याच्या अनुयायांना प्रवचन करताना आमचे प्राणाहून प्रिय असलेले प्रेषित मोहम्मद मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याबद्दल त्यांनी अपशब्द वापरलेला आहे. त्याच्या सर्वप्रथम आम्ही भीम आर्मीतर्फे निषेध करतो. पोलीस प्रशासन आणि प्रशासनानं त्याच्यावरती त्वरित कारवाई करावी. या माथेफिरू महाराजाला त्वरित राष्ट्रीय सुरक्षा कायदा अंतर्गत व मोक्का अंतर्गत अटक करावी. आता मी प्रांत ऑफिस इथं भेटून ना निवेदन दिलेलं आहे, त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून. जर का प्रशा प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई नाही केली तर भीम आर्मीतर्फे संपूर्ण महाराष्ट्रावर ना आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याला सर्व जबाबदारी प्रशासन राहील.